मित्रांनो, हे व्हिडिओ बघा. अंगणवाडीमध्ये मुलांच्या ताटामध्ये एक एक अंड ठेवले, फक्त एक एक अंड. आणि ते अंड फक्त व्हिडिओ शूटिंग आणि फोटो काढण्यासाठी ठेवले. आणि फोटो काढल्याच्या नंतर लगेच त्या महिलांनी त्या मुलांच्या ताटामधील अंडे जे आहेत ते काढून घेतले. आणि एक मुलगा तर खात होता, त्याच्या तोंडात मधलं ते अंड त्यांनी काढून घेतले. किती निरागस मुलं आहेत ते. शाळेमध्ये अंडे देतात ना खायला मुलांना, मग खाऊ द्या ना. मला वाटतंय या भिंतीवरती कन्नडमध्ये लिहिलेलं दिसतंय बघा. व्हिडिओ हा कन्नडचा असावा. खूप भयंकर, नाही पावलं जाते यार. गरिबाचे लेकरं आहेत, खाऊ द्या ना, काय होईल, त्यांच्यासाठीच आलेले खायला. जेवणापूर्वी जी प्रार्थना आहे ती प्रार्थना म्हणून घ्यायला लागली ती बाई आणि फोटो काढले की मुलांना आम्ही अंडे खायला देतो म्हणून. आणि प्रत्यक्षात काय तर ताटामधले अंडे काढून घेतले.